मी सागर खरात, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Vanchit Bahujan Vikas Aghadi Baraskar Madha Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. आज त्यांचा अकलूज दौरा आहे. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं व्हिजन काय आहे आणि त्यांचा दौरा कसा आहे.
या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघ निवडणूक लढवत असताना प्रामुख्यानं सर्वसामान्य शेतकऱ्यामध्ये फिरत असताना अनेक जणांच्या प्रश्नाची जाणीव या ठिकाणी करून घेतली आणि मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, अनेक जणांनी निवडणूक या ठिकाणी लढवली आणि निवडणूक लढवत असताना शेतकऱ्याच्याबद्दल फक्त सहानुभूती दाखवली, समानुभूती दाखवली नाही, फक्त सहानुभूती दाखवली. सहानुभूती दाखवणे म्हणजे तुझ्या भावना मला समजतात आणि समानुभूती म्हणजे तुझ्या भावना मला जाणवतात. मी शेतकरी कुटुंबातून येत असल्यामुळं मला शेतकऱ्याच्या भावना जाणवतात. काय शेतकऱ्याच्या भावना आहेत? शेतकऱ्याच्या मालाला योग्य मोबदला मिळत नाही. अनेक जणांनी सांगितलं ह्याला आम्ही हमी भाव देऊ, हमी भाव देऊ. हमी भाव द्यायचं लांबच राहिलं, पण शेतकऱ्याला फक्त मार्गदर्शन देखील करू शकत नाहीत. तुम्ही कांदा लावा, तुम्ही टमाटर लावा, अशा प्रकारचं मार्गदर्शन नसल्यामुळं एकानं कांदं लावलं तर अनेक जण कांदं लावते ती आणि कांद्याचा भाव सापकडून पडतो. एकाने टमाटर लावले की अनेक जण टमाटर लावते ती. सरकार एवढी यंत्रणा असताना देखील ही व्यवस्था करू शकत नाही, हे सरकारचं अपयश आहे. दुधाच्या भावाच्या बद्दल देखील खऱ्या अर्थानं या ठिकाणी 5 रुपयाचं 7 रुपयाचं अनुदान देतो म्हणून सांगितलं आणि 7 रुपयानं दुधाचा दर या ठिकाणी कमी केला. गेले अनेक दिवस झालं शेतकरी या ठिकाणी त्याचं बजेट कोलमडून गेलेलं आहे. त्यानं घरासाठी व्याज काढलेलं आहे, जित्राबतीने घेतलेले आहेत, वेगवेगळ्या सावकाराकडून व्याजानं पैसे काढलेले आहेत आणि दुधाचा 7 रुपयानं दर कमी झाला म्हणून या ठिकाणी 100 लिटर दुधासाठी 700 रुपये त्याला दररोज यायचं कमी झालं, महिन्याला 21,000 रुपये यायचं कमी झालं म्हणून त्याचं बजेट कोलमडलं. ऊसाच्या बाबतीत शेतकरी रात्रीचा दिवस करतो, रक्ताचं पाणी करतो आणि त्याचा काटा हाणणारी ही सगळी प्रस्थापित मंडळी ज्या वेळेला ऊसाला भाव द्यायचा येतो तर हे सगळीजण मिळून भाव ठरवतात, सगळीजण मिळून त्या ठिकाणी FRP ठरवतात, सगळीजण मिळून त्या ठिकाणी काटा हाणतात. या महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी शासकीय काटा असलं पाहिजे, खाजगी काटा एकही नसला पाहिजे, सगळं सरकारी काटा असलं पाहिजे. तर आणि तरच हे शेतकऱ्याच्या खिशातलं पाकिटमारी बंद हे कारखानदार करतील. म्हणून अशा वेगवेगळ्या योजना आहेत. महिलांच्या हाताला काम नाही, MIDC नाही, महागाई वाढलेली आहे.
मी मगाशी सांगितलं, तरुणांची लग्न या ठिकाणी होई नाहीत. अशा अनेक प्रश्न आहेत आणि या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी म्हणून या माढा लोकसभा मतदारसंघातल्या सर्व सुजाण मतदारांनी कारखानदाराला मतदान न करता, प्रस्थापिताला मतदान न करता या ठिकाणी मी सहज उपलब्ध होणारा कार्यकर्ता आहे, लोकातला कार्यकर्ता आहे. कधीही मला कोणी फोन केला, कोण भेटायला आलं तर मी सहज उपलब्ध होतो. पण तुम्ही बघचाल विद्यमान खासदार सहज उपलब्ध होतात का? गेल्या 4.5 वर्षामध्ये या ठिकाणी कधीही त्यांनी या मतदारसंघामध्ये येण्याचा प्रयत्न केलेला नाही. प्रस्थापित लोक हे सर्वसामान्य लोकांना दारामध्ये बसवतात, हे अनुभव आम्हीही घेतलेला आहे. त्यामुळं सर्वसामान्य मतदारांनी सर्वसामान्य उमेदवाराला संधी दिली पाहिजे अशा करता म्हणून या ठिकाणी माढा लोकसभा लढवत आहे.
आपण मूळचे मोहोळचे, माढा मतदारसंघात आपण निवडणूक लढवत आहे. आपली राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी काय हे पण आपल्या मतदारांना सांगा.
या ठिकाणी माझी सामाजिक पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी, कौटुंबिक पार्श्वभूमी, मी सर्वसामान्य टेलरचा मुलगा, माझा वडील पैलवान होता आणि त्या ठिकाणी मी महिना 300 रुपये पगारीला कामाला जाऊन मी स्वतः तालीम करत होतो. याच अकलूजच्या हनुमान तालमीत या ठिकाणी कुस्ती खेळण्याचं प्रशिक्षण घेण्यासाठी मी या ठिकाणी राहिलो होतो आणि माझी प्रगती, माझ्याकडे पैसे या ठिकाणी कमी झाल्यामुळं अकलूजच्या तालमीतली पेटी उचलली आणि मोहोळच्या तालमीत पेटी ठेवली आणि तिथं महिना 300 रुपये पगारीवर काम करून या ठिकाणी माझ्या माझ्या बुद्धिचातुर्यावर, माझ्या माझ्या अभ्यासावर मी या ठिकाणी माझं पानपट्टीचं दुकान टाकलं, परत छोटंसं हॉटेल टाकलं, परत मोठं हॉटेल टाकलं, लॉज टाकला, वेगवेगळ्या व्यवसायाच्या माध्यमातून दूध संस्था टाकली, प्लॉटिंगचा व्यवसाय, ह्या व्यवसायाच्या वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी अर्थकरण चांगलं होत असताना, सामाजिक काम करत असताना ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून मला दोनदा मोहोळ शहरातल्या लोकांनी निवडून दिलं. मोहोळ शहराची पहिल्यांदाच नगरपालिका लागली, त्यावेळेला अपक्ष म्हणून मागं केलेल्या कामाच्या जोरावर अपक्ष म्हणून मला या ठिकाणी मोहोळ शहरातल्या जनतेनं नगराध्यक्ष केलं आणि नगराध्यक्ष मला मतदान केलेल्या लोकांचं मी फक्त काम केलं नाही, 6 पार्ट्या उभा होत्या त्या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये नव्हे तर सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर या महाराष्ट्र राज्यामध्ये रमाईची 600 घरकुल मंजूर करून आणण्याचं काम मी केलं माझ्या काळामध्ये. प्रधानमंत्री आवास योजनेची 1406 म्हणजे जवळजवळ 2000 घरकुलं या मोहोळ शहरामध्ये मंजूर केले. रस्त्याचे प्रश्न असतील, पाणीपुरवठ्याचे प्रश्न असतील, अनेक वेगवेगळे राज्याचे सामाजिक प्रश्न असतील, OBCवर अन्याय होत असताना OBCचं आरक्षण काढून घेतलं गेलं होतं. 5000 ग्रामपंचायतची निवडणूक बिगर ओबीसीच्या आरक्षणाच्या माध्यमातून झाले. अनेक नगरपंचायतीच्या निवडणुका, नगरपालिकेच्या निवडणुका बिगर ओबीसीच्या आरक्षणामध्ये झाल्यानंतर ओबीसीचे सदस्य तिथं शून्य निवडून आले. ओबीसीचं प्रतिनिधित्व गावामध्ये नसल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं, रथयात्रा काढली, ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी परत मिळालं पाहिजे अशा प्रकारचं आंदोलन केल्यानंतर ओबीसीचं आरक्षण राज्य सरकारनं परत दिलं. आझाद मैदानावर आम्ही या ठिकाणी या राज्यातले सगळेजण जाऊन आंदोलन केलं आणि ओबीसीचं आरक्षण त्या ठिकाणी असलं पाहिजे आणि ओबीसीचं आरक्षण मिळालं आहे. आता 92 नगरपालिकेचं आरक्षण या ठिकाणी कोर्टामध्ये अडकलेलं आहे आणि कोर्टामध्ये अडकून 2.5-3 वर्ष झालं. हेच हुकुमशाही सरकार आता प्रशासकाच्या माध्यमातून स्वतःच्याच कार्यकर्त्याला कामं, स्वतःच्याच कार्यकर्त्याच्या वार्डामध्ये कामं, अशा प्रकारचं हुकुमशाहीचं राजकारण या भाजपच्या सरकारनं लावलेलं आहे. ते सरकार उलटवून लावण्यासाठी आम्ही या ठिकाणी मैदानामध्ये आलो.
आपण वंचितमध्ये प्रवेश केला. वंचितमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर कुठल्या पक्षात होता आणि वंचितच का निवडलं?
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा राज्याचा सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी मी काम पाहत होतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा काम पाहत होतो. राष्ट्रवादी OBC सेलचा राज्याचा प्रभारी या ठिकाणी काम पाहत होतो. राष्ट्रवादी काँग्रेसकडे मी मागच्या 7-8 महिन्यापूर्वी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे या ठिकाणी माढा लोकसभेची उमेदवारीची मागणी केली आणि मागणी करत असताना त्या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते. जयंत पाटील साहेब सगळेजण त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नेते उपस्थित होते आणि माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी मिटिंग बोलवली होती आणि अनेकांनी पवार साहेबाला विनंती केली की पवार साहेब तुम्ही माढा लोकसभा लढवली पाहिजे, पवार साहेब तुम्ही माढा लोकसभा लढवली पाहिजे. पण ज्या वेळेला माझ्यावर भाषण करायचा नंबर आला त्यावेळेला मी पवार साहेबाला सांगितलं की भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे. साहेब तुम्ही निवडणूक लढवू नका माढा लोकसभा. का लढवू नका? तर माढा लोकसभे मतदारसंघामध्ये 6च्या 6 आमदार हे विरोधकाचे आहेत आणि बुद्धिबळाच्या पटावरचा राजा ज्या वेळेला मॅट होतो त्यावेळेला सैनिक मग घोडा असू द्या, हुंट असू द्या, वजीर असू द्या, सोल्जर असू द्या, हे सगळे असून अख्खा संघ हरला जातो. म्हणून राजाही शेवटपतोर जिवंत राहायला पाहिजे, लढत राहायला पाहिजे आणि तुम्ही लढत राहिलं पाहिजे. माझ्यासारख्या सोल्जरला, माझ्यासारख्या सैनिकाला, माझ्यासारख्या पेद्याला तुम्ही तिकीट द्या आणि तुम्ही तुमची ताकद माझ्या मागं लावा. सोल्जर जर शेवटच्या घरामध्ये पोचला तर त्याचं वजिरामध्ये रूपांतर होतं आहे. अशा प्रकारची मागणी केल्यानंतर त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा विचार न झाल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन पुकारलं. त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेबांकडे गेलो आणि ओबीसीचं आरक्षण हे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. आज ते ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आलेलं आहे आणि ते आरक्षण वाचवायची जेवढी ओबीसीची जबाबदारी आहे तेवढी तुमची देखील जबाबदारी आहे साहेब म्हणल्यानंतर त्यांनी याच माढ्यामध्ये ओबीसी परिषद घेण्यासाठी परवानगी दिली आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली भव्य अशी ओबीसी परिषद झाली आणि त्या संपर्कातून प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिली.
वंचितचा उमेदवार असेल तर भारतीय जनता पक्षाला फायदा होतो असं एक मानलं जातं, तर तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघात तसं काय घडताना दिसेल?
मुळीच नाही. ज्याला त्याला लोकशाहीमध्ये आपापला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे दिल्लीमध्ये देखील अशाच प्रकारे हे काँग्रेसवाले भाजपची बी टीम आहे म्हणून केजरीवालला हिनवत होते. पण ज्यावेळेला केजरीवाल मुख्यमंत्री झाले, पंजाबमध्ये त्यांचा मुख्यमंत्री झाला, केजरीवालवर कारवाई झाली, अटक झाली, त्यावेळेला हेच केजरीवालला हिनवणारे लोक केजरीवाल किती भारी आहे, किती चांगला आहे अशी सांगण्याची स्पर्धा त्या ठिकाणी दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची लागली. म्हणजेच सत्ता आल्यानंतर त्या ठिकाणी त्याला मान्य केलं जातं, सत्ता नसताना त्याला अशा प्रकारचं बी टीम म्हणून हिनवलं जातं. आज आंबेडकर साहेब हे संघर्ष करत आहेत, सगळ्या क्षेत्रामध्ये संघर्ष करत आहेत. आंबेडकर साहेब या ठिकाणी मीडियामध्ये संघर्ष करत आहेत, प्रिंट मीडियामध्ये संघर्ष करत आहेत, राजकीय लोकांबरोबर संघर्ष करत आहेत, जातीवादी लोकांबरोबर संघर्ष करत आहेत. हा त्यांचा संघर्ष अविरत चालू आहे. ज्या दिवशी त्यांचा संघर्ष थांबल आणि ते सत्तेमध्ये जातील त्यावेळेला हेच बी टीम म्हणून हिनवणारे आंबेडकरांच्या जवळ जायला बघतील.
आपली OBC नेते म्हणून ओळख आहे, तर आपण या मतदारसंघात कसा मेळ घालताय जातीय मतांचा?
मी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी सांगतो, जातीय मताचं जर गणित या ठिकाणी सांगायचं झालं तर 17 ते 18% हा SC कॅटेगरीमधला मतदार येतो. म्हणजे जवळजवळ 3 ते 3.5 लाख मतं या मतदारसंघात SC कॅटेगरीची येतात. कारण या मतदारसंघामध्ये 2 विधानसभा मतदारसंघ हे SC कॅटेगरीसाठी राखीव आहेत. अशा सोलापूर मतदारसंघात देखील एकच SC कॅटेगरीसाठी राखीव आहे. अनेक आपल्या आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये एकच आहे. इथं 2 काय आहे तर इथं लोकसंख्या जादा आहे. OBC मतदार या ठिकाणी बहुसंख्या आहे. मी ज्या माळी समाजातून येतो त्या माळी समाजाचे 2.5 लाख मतदार आहेत. मायक्रो OBC मग साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, कोष्टी, कुंभार, सुतार, लव्हार हा समाज 2.5 लाख येतो. मुस्लिम समाज आहे 1.5 लाखाच्या पुढं, धनगर समाज आहे. ह्या अशा पद्धतीनं आरक्षणवादी समाज या मतदारसंघामध्ये 75% असल्यामुळं या आत्ताच्या राज्याच्या वातावरणामध्ये विजय हा आमचा नक्की आहे. आरक्षणवादी मतदार हा योग्य निर्णय घेतील असं आम्हाला ठाम वाटतंय. गरीब मराठा असेल त्यांना देखील आरक्षण या ठिकाणी देण्याचं आश्वासन दिलं होतं, ते देखील भाजपवर या ठिकाणी नाराज आहेत. त्यामुळं या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन होईल अशा प्रकारची अपेक्षा आम्ही बाळगतो.
विद्यमान खासदारांच्या बाबतीत मतदारसंघात प्रचंड आक्रोश असल्याचं ऐकायला मिळतं, तर भारतीय जनता पक्ष आणि विद्यमान खासदार यांच्याविषयी काय भावना?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं या महाराष्ट्राचं, या देशाचं वाटोळं करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे शिक्षण ही आज विकत घ्यावं लागायला लागलेलं आहे.
प्रत्येक नागरिक टॅक्स या ठिकाणी भरतो, जन्माल्याला मूल देखील टॅक्स GSTच्या माध्यमातून भरतो, तरी देखील आज शिक्षण विकत घ्यावं लागते. मागच्या काळामध्ये आम्ही शिक्षण घेत होतो, तुम्ही शिक्षण घेत होता, त्यावेळेला टॅक्स बोटावर मोजणे इतकी लोकं गावामध्ये भरत होती, तरी देखील मोफत शिक्षण आम्हाला मिळत होतं. पण आज टॅक्स सगळीजणी भरते तरी आम्हाला विकत शिक्षण घ्यावं लागायला लागले. म्हणजेच ह्याचा अर्थ शिक्षणापासून हा बहुजन समाज वंचित राहिला पाहिजे आणि तो अज्ञानी झाला पाहिजे, त्याशिवाय त्याला गुलाम बनवता येत नाही. म्हणून शिक्षण विकत करायचं आणि या बहुजन समाजाला गुलाम बनवण्याचं हे षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी आम्ही या ठिकाणी लोकसभेच्या मैदानात उतरलो.
विद्यमान खासदारांच्या मागील 5 वर्षातल्या कारकिर्दीबाबत काय वाटतं?
विद्यमान खासदार या ठिकाणी 5 वर्षामध्ये कुठल्याच या ठिकाणी तालुक्यामध्ये आलेले दिसले नाहीत, विकास कामाच्या बाबतीत बोलताना दिसले नाहीत, विकास कामाचं उद्घाटन करताना दिसले नाहीत. विद्यमान खासदार मुंबई, दिल्ली आणि अधिकाऱ्याच्या बदल्यामध्ये इंटरेस्ट असलेला हा खासदार या ठिकाणी जनतेशी नाळ तुटली आणि अधिकाऱ्याशी नाळ जोडल्यामुळं जनता देखील त्याची नाळ तोडल्याशिवाय राहणार नाही.
या मतदारसंघातून मोहिते पाटील पण इच्छुक असल्याचं चर्चा आहे, तर ते तुम्हाला आव्हान वाटणार आहे का?
आज पतोर मोहिते पाटील यांची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून माझ्या कानावर येत आहे, मी पाहत आहे. आज पतूर त्यांना एवढं दिवस का लागत आहेत? भाजपचा दबाव आहे का राष्ट्रवादीकडून त्यांना काय आशा आहे हे मला माहीत नाही. जर त्यांना उभारायचं असेल तर त्यांनी पाठ करून त्या ठिकाणी उभारला पाहिजे होतं. एवढा वेळ ते घेत आहे, त्यामुळं त्यांच्यावर मतदार किती विश्वास ठेवतील त्याबद्दल मला माझ्या मनामध्ये शंका आहे.
आपला प्रमुख प्रतिस्पर्धी कोण असणार आहे, भाजप का राष्ट्रवादी?
या ठिकाणी भाजप आणि राष्ट्रवादीच्या समोर प्रमुख विरोधक म्हणून वंचित बहुजन आघाडी असणार आहे, कारण हे जातीच्या मताचं गणित असल्यामुळं ह्या दोघांनाही प्रतिस्पर्धा म्हणून वंचित बहुजन आघाडीशी लढावं लागेल.
तर हे रमेश बारस्कर यांनी बऱ्याच विषयावर आपल्या मत व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन नागेश लोंढेसह मी सागर खरात, MAHARSHI Digital News.